ही म- फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण भिवंडीचे शेतकरी फार कमी होते, त्याच्यामुळे आपण ट्रेनिंग घेणार नव्हतो, कॅन्सल करणार होतो ट्रेनिंग ते. पण अ, आपल्याला तुमच्या जिल्हा म्हणजे जिल्ह्यावरून पण थोडंसं हे झालं की मॅडम घ्या ट्रेनिंग, महत्त्वाचं हे विषय आहे, तर त्याच्यामुळे आपण केलं. पण तुम्ही सगळे उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अ, अभिनंदन करते. आणि जे काल काही तुम्हाला शिकवलेलं आहे, काल साक्षी मॅडम होत्या, तर अ, त्यांनी तुम्हाला अ, सगळं आपल्याला सेंद्रिय शेती म्हणजे काय, नैसर्गिक शेती म्हणजे काय याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर अ, आपलं प्रमाणीकरण कसं करतात सेंद्रिय शेतीचं याच्याबद्दलचं पण तुमचं झालं असेल ना सेशन, झालं का प्रमाणीकरणचं? मार्केटिंगचं पण अ, त्यांनी अ, शिकवलंय तुम्हाला. तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या जे प्रशिक्षण झालं आहे त्याच्यातून म्हणजे शिका आणि ते तुम्ही खाली त्याच्यावर त्याचं म्हणजे वापर कराल. आणि अ, हे जे दहा ड्रमचं युनिट आहे, जर तुम्हाला सकाळपासून जाधव साहेब अ, सांगतायत, शिकवतायत, तर त्याचं पण तुम्हाला करायचं आहे खाली. ते तुमच्याबरोबरच ते काम करतात, त्याच्यामुळे अ, तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आता याच्यातल्या माहीत असणार आणि म- होत आलेलं असेल यांचं युनिट वगैरे हे करायचं.
हम्म.
तर या प्रशिक्षणातून आपण हे शिकलोय ते आपल्याला तिथे खाली घ्यायचं आहे. म्हणजे नुसतं प्रशिक्षण चला खोपोलीला जाऊन आपल्याला ट्रेनिंग घेतलं झालं असं नाही, तर जे शिकलोय आपण प्रशिक्षणामध्ये त्याचा अवलंब तिथे खाली तुम्हाला करायचा आहे याचा. तर होणार ना, होणार ना? हो. आता इथं वास येत आहे. हे युनिट आम्ही एक वर्ष झालं आता जवळजवळ केलेलं, कारण शेतकरी येतात, आपण त्यांना फक्त साईडवर दाखवतो, पण प्रत्यक्ष कसं असतं हे पण त्यांना पाहायला मिळावं म्हणून आपण हे आम्ही म्हणजे दहा ड्रमचं जे काही आहे ते सगळं मटेरियल वापरून आपण हे ड्रम्स इथं तयार केलेले आहेत. तर हे असंच मॉडेल तुम्हाला तुमच्या पण कंपनी स्तरावर, गट स्तरावर ते ते करायचं आहे. तर
तर यामध्ये बरं का, न- आता मॅडमने जो अनुभव सांगितला की बाकीच्या तालुक्यांच्या अ, पेक्षा आता मुरबाडचं मी इथं असताना मला जास्त प्रेशर होतं की खरंच मुरबाडचे लोक येतील का नाही, परंतु तुमची उपस्थिती बघता चांगला उत्साह आहे.
चांगलं चांगला उत्साह आहे आणि तुम्ही मुरबाडपासून पण लांब खेडेगावात अ, हे करताय तरी पण चांगला प्रतिसाद आहे. अ, चालेल, सर्वांना पुढील ह्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.